दिनांक एकोणवीस रोजी ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर दोंडाच्या शहरात तसेच नंदुरबार शहरात दोन गटात वाद उफाळल्याने तुफान दगडफेक झाली दरम्यान या तणावाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना शांतता राखण्यासह अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक व नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना केले दरम्यान पोलिसांनी शहरावर निश्चितच नियंत्रण मिळवलं आहे नंदुरबार शहर हे शांतताप्रिय शहर असून शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन देखील करण्यात आले धोंडाच्या शहरात सकाळी ईद ए मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीला गालबोट लागले मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आले असता दोन गटात वादावादी झाली यातून शाब्दिक चकमक उडाली त्यानंतर दगडफिकीला सुरुवात झाली होती दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली त्याचप्रमाणे नंदुरबार शहरात देखील माडीवाडा परिसर आणि इलाही चौक आणि मच्छी बाजारात तुफान दगडफेक झाली उपद्रव्यांनी पोलीस अधीक्षकांच्या वाहनांसह खासगी वाहनांची तोडफोड केली तीन घरं आणि तीन दुचाकींना आग लावण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला दरम्यान पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचे आवाहन धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केलं आहे परिस्थिती सध्या शांतता आहे आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे देखील स्वतः तोंडाच्यामध्ये कॅम्प करून आहे सगळं नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आप आपण विश्वास ठेवू नये कोणीही आय रिपीट कोणीही कायद्यावर संस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल एवढंच मी त्यांना सांगतो सध्या शांतता आहे इथून पुढे देखील काहीही येणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहे सर्व नागरिकांना आवाहन आहे नंदुरबार शहरामध्ये ईदची निवडणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व अस्वस्थाचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे आता परिस्थिती शांतते आहे पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे सर्व नागरिकांना एकच आव्हान आहे कुठल्याही परिस्थितीची आक्षेपारी व्हिडिओ आक्षेपारी अफवा पसरू नये आणि प अफवाला बळी पडू नये कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सक्तपणेने करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्वांना शांतीचं आव्हान देतोय सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार डोंडाईच्या शहरामध्ये काही ठिकाणी अशी अफवा आली की काही वाद झाले किंवा हे झाले जे काही विषय असतील आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावामध्ये शांतता टिकली पाहिजे सगळ्याही गटांना सगळ्या लोकांना कृपया शांतता ठेवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे सणांमध्ये आपण सगळ्यांनी प्रेम आणि बंधुभावाचं वातावरण ठेवलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शांतता राखा कुठलं तरी वक्तव्य ज्याच्या माध्यमातून काही चुकीचं होईल असं कोणी करू नये आणि विशेषतः राजकीय लोकांना विनंती आहे की राजकारण करायला तुम्हाला बराच वेळ आहे निवडणूक येईल तेव्हा करू पण या गावाला पेटोपेटो -पेटो करू नका आमचं डोंडायच्या हे सुख शांती आणि प्रेमाचं गाव आहे इथे सगळे प्रेमाने राहतात आणि प्रेमाने राहू द्या म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं राजकीय त्याच्यामध्ये रंग आणू नये ही सगळ्यांना आग्रही विनंती व ज्या सूचना आपण या गावामध्ये सगळ्यांनी तमाम लोकांनी शांततेसाठी प्रयत्न करावे असं नम्र विनंती आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांना बळी न पडता आपलं दैनंदिन जीवन शांततेने चालू द्या एवढीच विनंती आम्ही सारे लोक आपण गावाचे एक एकत्रित आहोत आणि प्रशासन आपलं काम करेल आपण निश्चिंत राहा धन्यवाद दोन गटामध्ये जे शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते वातावरण फैलाने किंवा इतर जे काही अफवा उरतात त्या अप्पा उडवून आपण पसरवण्याचं काम करू नये कारण पोलीस विभागानं आपल्याला सर्वांना शांततेचं आव्हान दिलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी शहरावर जे तणावाचं वातावरण होतं त्याच्यावर वा निश्चितपणानं या ठिकाणी कंट्रोल केलेला आहे आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे नंदुरबार शहर हे शांतताप्रिय शहर आहे त्याच्यामुळे कोणीही आपणवर विश्वास ठेवू न येऊ नका आणि आपण सर्वांनी शांतता पक्षी नाता आपल्या शहरामध्ये त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे